मंदिर बनायला प्रयत्न करत असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता त्यांना तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे. म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये. परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार. आणि हिंदूंच्या समाजाच्या बद्दल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये, मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीएचं सरकार असो, तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
सर, या स्फोटानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी त्यावेळी आरोप केला होता, त्यामध्ये सुशीलकुमार शिंदे असतील, पी चिदंबरम असतील आणि शरद पवारांनी देखील आरोप केला होता की भगवा दहशतवाद आणि कुठेतरी या संघटनांवर बंदी घालावी असं त्यांनी म्हटलं.
इम्तियाज जलील यांनी या निकालावर
त्यालाही आज उत्तर दिलंय.
हो, ह्या लोकांनी सगळ्यांनी खरं म्हणलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे, मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे की ज्या धर्मातून दुर्दैव आमचं आहे की तिघेचे तिघे हिंदू आहेत आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी. आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी.
इम्तियाज जलील यांनी या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ते म्हणतात की हे निर्दोष होते तर इतके दिवस ते जेलमध्ये का होते?
असं आहे, कारण का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने ह्यांच्या विरुद्ध तयार केलेले. अगर तुम्ही बारकाईने त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असेल, ऐकली असेल, जे त्यांनी कोर्ट जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये. ना त्या सीडी सिद्ध करू शकले, ना जे काय विटनेस उभे केले तेही सिद्ध काय करून दिले शकले नाही. म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून, हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता. म्हणजे हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं, आतंकवादाला ताकद देणं, जिहादला ताकद देणं हे सर्व स्पष्ट चालू होतं, हे आज सिद्ध झालेलं आहे.
17 वर्षांनी निकाल येतोय, आरोपी सर्व निर्दोष सुटलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की 17 वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय?
त्याचा आता प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे. आयुष्याचे 17 वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले आहेत. हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे.
मालेगावमध्ये जल्लोष करताना पोलिसांनी अटकाव केला. एकंदरीत ते त्या ठिकाणी जल्लोष करत होते, फटाके फोडण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना मजाव करण्यात आला.
नाही, ठीक आहे, पोलिसांना पण कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे, पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल. पण तुम्ही एका जागी फटाके फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटतायत ना, ते तुम्ही कधी कसे थांबवणार?
15 दिवसांपूर्वीच जे मुंबईतले ब्लास्ट होते त्यांचा निकाल लागला. त्या प्रकरणामध्ये सुद्धा पुराव्यांअभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं. आता ह्याही प्रकरणामध्ये पुराव्यांअभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते. त्यामुळे पोलीस प्रशासनाची जी तपास.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.